बुबुला हात लाव, बुबुला. दादा, बुबुला हात लावायला लाव. हिला हिला तर
अरे ये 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 ब्राउनी.
घाबरते मुंडू, घाबरते तू. ए ए ए ए ए, तिला बोल आमच्या घरात इलस याच्या मायला.
ब्राउनी ये ये ये
हु, हु.
इकडे जा त्या बाजूला लवकर. बस तिथे,
हे बघ अंग काढल्यास बहिणा काय.
बस तिथे, यायचं नाही इकडे.
तर अफलातूनच्या मालकीनबाई स्वतः आमच्या किचनमध्ये येऊन स्वतःच भाकऱ्या भाजून स्वतःच जेवून जाणार असं का वाटतंय? वाटण पण तूच काढलं, कारण आमची वहिनी गेलेली पाण्याला.
हो मग.
आज आमच्या रोशनबाईंनी पाणी नाही सोडलं. आई आमची फोडणी देत होती आणि आता वहिनीबाई आमची भाजता भाकरं. खरंच वहिनी आमची इतकी चांगली आहे ना, मला रडायला जाऊ. बाकी ताई कशी आहेस?
एकदम मस्त.
उद्या आपण फिरायला चाललोय ना?
हो, उद्या आपण जाऊया फिरायला.
कुठे कुठे नेणार आहेस फिरायला मला उद्या तू?
तू सांग कुठे जाऊया.
बस गोव्यापर्यंत घेऊन चल, एवढी छोटीशी इच्छा आहे माझी.
गोव्याला ना?
हा, येताना 5-1 लिटर आपण हे पेट्रोल आणू.
चल जाऊया. हा. हा चालेल.
तुला काय वाटलं?
आगळ
पेट्रोल इकडे पण मिळेल.
हा, आगळ आगळ वाटलं.
तिला आगळ वाटत.
मला आगळ हवंय.
तर मित्रांनो आपल्याकडे आली आहे अफलातून हॉटेलची टीम आणि हा एक, हा एक आणि हा दादा, हे अफलातूनची टीम आहे.
काय
आणि हा दा पाणी पाहिजे होतं तुला
तुला पाणी पाहिजे.
ए दादा, पाणी हवं का तुला?
म्हणून मी आलो. हा, तर आज आमच्याकडे पाणी सुद्धा नाही आलं आणि कालचं पाणी सगळं संपलंय.
थंड थंड पाणी पिऊ विहिरीवर.
सो पाहुणे आमच्या वांगडा येतात पाणी आक. मगाशी आम्ही थोडं यूज करायचं पाणी खालच्या विहिरीतनं भरलं. आता हे प्यायचं पाणी आहे जे वरच्या विहिरीतनं एक राऊंड म्हणजे एक एक हंडा इनफ होईल. सोबतच ताईने जेवणाला मदत केली आईला, वहिनी पण होती, फक्त श्वेता नाही, तिचं काही ऑफिसचं काम आहे त्यामुळे ती आज नाही येऊ शकली आणि आम्ही जाणार आहे तिला फोंड्यात भेटायला. सो आता प्यायचं पाणी आणूया आणि मग तोपर्यंत बकऱ्याचं मटण जर शिजलं असेल तर सगळ्या पाहुण्यांसोबत जेवणाचा आनंद घेऊ. आणि उद्या आम्ही ह्यांच्यासोबत चाललोय पिकनिकला. तिकडून गोवा जवळ आहे एकदम,
एकदम बाजूला.
एकदम बाजूला. जर मनावर घेतलं ना पोचलोच पोचलोच समज.
20 मिनिटं, 20 मिनिटं.
दादा आतापर्यंत किती हंडे झाले?
1 2 3 4.
नाही काय विचारते, आतापर्यंत किती हंडे झाले?
झाले 7-8.
अधिक झाले, 7-8 काय. तर आमच्या दोन्ही आत्याबाई मुंबईला गेल्या, तर आजी इकडे आहे. बरेच जण म्हणतात आजी कुठे आजी कुठे. सो त्या दिवशी आजीला दाखवणार होतो पण तिचा हात दुखायला लागला, म्हणून म्हटलं राहू दे जरा, तू आधी सेटल हो, आत्ताच आली आहे. सो लगेच तिला असं सॉर्ट नाही होत आहे बोलायला.
तर आता आपल्याकडे आलेल्या पाहुण्यांना घेऊन आलोय फोंड्यात. ए, इथे मिळेल मध. हा, त्यांना मध घ्यायचं होतं, तर आमच्या दादाकडे लावून मध घेऊ. तर मंडळी, ह्या आहेत पटना मिरच्या आणि ह्या जरा जास्त तिखट असतात. आणि ही आहे आमची आजी. ही पण पूर्वी जराशी होती, पण आता नाही. बरा.
बरं आहे आता. बरा कसला हात दुखताय, पाय दुखताय.
हात बरोबर. हां.
हा, दोन जागे.
बरं.
ही मिरची गोड मिरची असताना गोड.
तुम्ही पूर्वीपासून घरातच मसाले करायचाच ना?
हो हो बाबा, वायनात.
विकत कोण नाही आणायचा?
नाही नाही नाही.
वाहिनातले मसाले.
हा, वायनात. इकत आणलं ना कधी दादा खावणी लोक आणले तो आम्ही वापरायचं नाही.
आता वाईन पण नाही रावले आणि दादा पण नाही रावले आणि दादा पण नाही.
नाही, मुसळा पण नाही, पाणी पण नाही. हो, एका वर धरायचा, 4 वाजता ना उठायचा आणि एवढे एवढे पावसाळ्याची मिरची.
तर या मिरच्या आमची आजी आता असे देठ काढून घेते आणि ज्या खराब आहेत त्या साईडला ठेवतोय. फक्त एवढ्याच नाहीत मिरच्या. तर इथे समोर ह्या ज्या दोन पिशव्या बघताय, या साफ करून झालेल्या आहेत.
त्या साफ करून झालंय.
तिथे एक पिशवी बघताय, ती साफ करून झाली आहे. आणि त्याच्या बाजूची पिशवी आहे तो गरम मसाला आहे. आणि हे आपले ऑर्डरचे लास्ट तांदूळ आहेत. आता तुम्ही म्हणाल की अनिकेत बोलला संपलं, तर तसं नाही. ही ऑर्डर घेऊन संपलेले तांदूळ आहेत. फक्त हे डिलिव्हर करायला मला लेट झालं, काय माझी काही पर्सनल कामं होती त्यामुळे. पण मी त्यांना इन्फॉर्म केलेलं होतं की मला तांदूळ पोचवायला उशीर होईल आणि त्यांची काही हरकत नव्हती. यातला 100 किलो वाडा कोलम एका ताईंनी विकत घेतला आणि त्या म्हणाल्या मार्चमध्ये मी स्वतः येईन आणि घेऊन जाईन तुझ्याकडून. सो त्यांच्या 4 पिशव्या मला मार्चपर्यंत सांभाळायच्या आहेत. म्हणजे मार्च सुरू झाला, आता मार्चला कधी येत आहेत ते मला एक्झॅक्टली नाही माहिती. त्यांचीसुद्धा 2 किलोची ऑर्डर आहे मसाल्याची. तर आता आमची आई आली की तिथे गरम मसाला जो आहे तो सुकत घालू. आणि ही आपली 2 नवीन पिल्लं, ह्यांना बघून बघून मला सारखी चिनूची आठवण येते. ही बघा सेकंड चिनू, चिनू गो ऊ. चिनूची आठवण म्हणून आम्ही हिचं नाव पण चिनूच ठेवलं. आणि आंघोळ घातल्यामुळे ती जरा उन्हाचा आसरा घेऊन जरा गरम होते. तर पुन्हा एकदा आपण आहोत ओरोसच्या CNG पंपावर आणि तिकडे आमचे दादा, वहिनी आणि परी आहेत. वहिनींच्या माहेरी चाललो आहे. सो मसाला दिलेला कुटायला त्यांना म्हटलं मी संध्याकाळी येतो. आता इथे CNG भरून झालं की ह्या मार्गे आपण जाणार वहिनीच्या माहेरी. आज वहिनीचं जरा गाव फिरणार, तिकडचा पाहुणचार घेणार आणि संध्याकाळपर्यंत रिटर्न येणार. ऊन तसं खूप आहे आणि लेट पण झालंय.
हो.
तू पडली पाया गुंडू, पाया पडली तू?
हो. हो. हो.
गणपती बाप्पा मोरया. तर हे बघता हे आमच्या वहिनीबाईंचं देवघर आहे. इथे राईटला जे घर होतं हे वहिनींच्या छोट्या आजोबांचं, हे त्या दादूंचं घर आणि 3 भावांचं घर म्हणतायत ते अजून वेगळ्या ठिकाणी आहे. तर हे आहेत वहिनींचे काका आणि काकांनी वहिनींसाठी खास शिडीवर चढून झाडावरचे जाम काढले आहेत. आणि जामचं झाड घराच्या बाजूकच आणि काकांका झाडापेडाची आवड मोपा. आजूबाजूक बघशात तर हा, मोठ्या काकांका. आजूबाजूक बघशात तर नुसती झाडा झाडा आणि झाडाच आहेत. पाटल्या दाराक पण माडाची झाडा आहेत. वा, दाखव हे. गुटाळू नको लगेच. जाम खाऊ घ्यावा, याच्यापेक्षा फ्रेश काय नाही.
अरे काका, तो बघ पाटी मोठा.
खराब.
तो.
काढ तुम्ही अजून काय काय नारळ बिरळ. जात मोठी हा. मेंटेन भारी केले नाही झाडा. पाणी सगळा नदीचा ना?
हो, व्हाळाचा.
काय टेन्शन हा.
पंपच आहे ना डायरेक्ट.
आईला माडच माड वहिनी. यो बघ सुपारी हो. असे किती गाय आहेत? तीन?
घेऊन जातास का? हा.
नाही नाही.
ते
गाळे किती आहेत हे? तीन गाय आहेत.
हा.
हे असे?
हा, तीन आणि खाली दोन आहेत मोठे.
ते खाली पण आहेत पिल्ला.
हो, ती आणि ती एका टायमाची आहेत. मोठी आहेत, ही लहान आहे.
अच्छा.
ही 8 दिवसांनी लेट इली.
ओके. रंग यांचो पिवळसर कसो?
असं पिवळी
आधी सुरुवाती पिवळी असतात.
हा, छोटी आहेत. आता तरी कलर लय ना, तर पहिली दिल्ली लय पिवळी.
अच्छा.
एक सवय आहे तुमका.
ए, हे काय आहे?
गडबडीत कोण केला ना ते.
बंगो?
बंगो तो.
ह्यो बंगो ना? कोंबडीचो पाय, हे सुक्या आणि ही कलेजी फ्राय, भाकरी, भात. हे सगळं कोणी केले नी? तुम्ही
आजी.
नाही, त्यांनी नाही, कारण कसा झाला तर माका सांगायचं लागतं ना व्हिडिओ, त्यामुळे विचारलंय. तर मंडळी, आता वहिनीच्या माहेरी माझी झाली मजा. जावईला असता कठीण हा. चला, जेव घ्यावा. पूजावरून श्वेता चालली आहे ऑफिसला आणि कळ काढल्याशिवाय दिवस जात नाही आमचा रोज.
काय असतं गो? <laughs> आईला का बुवा?
हा, सकाळी.
आता जातायत का?
ऑफिस, काम काम करू.
हा.
कामाक.
काम हा.
तगडे फोंड्याक.
पेटी पेटी वाजू नको.
ऐका आता सगळा
हा.
झाला. आता चालला.
नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. थोड्या वेळापूर्वी तुम्ही बघितलात की आपण दादा वहिनीला घेऊन सावंतवाडी, त्यानंतर तिच्या चेंदवणच्या मामीकडे वगैरे गेलेलो आणि खास हेच होतं की आपल्या परीची शांती करायची होती. तिचं ज्येष्ठ नक्षत्र होतं, त्यामुळे आपल्या गुरुजींनी सांगितलेलं की एकदा शांती करून घ्या. तर सगळ्या देवांच्या मामांच्या पाया पडून आली आणि त्यानंतर आज आता तिची शांती झाली. सो आता श्वेता चालली आहे ऑफिसला आणि आज आपण आपला जो ऑर्डरचा मसाला आहे, पहिलीच ऑर्डर, पहिली वहिली आपली ऑर्डर, ती टोटल ऑर्डर होती 34 किलोची. सो आता मी श्वेताला सोडेन. आम्ही रात्रभर पारकर दादाचा वजन काटा घेऊन आलो आणि मसाला भरला दोघांनी मिळून आणि आता ते सगळं मला कुरिअरवाल्यांकडे घेऊन जायचं आहे. तर तिथे काय काय प्रकारे आपण मसाला कसा कुरिअर करणार आहोत आजच्या व्हिडिओत आपण ते सुद्धा बघणार आहोत. सो तुम्ही आता येताच माझ्या वांगडा आधी एका सोडूया, मग घराकडे येऊन जेवूया आणि मग कुरिअरला जाऊया. तर आमच्या Goshta Kokanatli परिवारातील सदस्य आणि आपल्या फोंड्यातले आपले जवळचेच पटेलवाडीतले काका, काय नाव तुमचं?
पांडुरंग सावंत.
पांडुरंग सावंत. छान वाटलं तुम्हाला भेटून आणि तुम्ही आमच्या ह्या ऑर्डरमधले पहिले गिरायक आहात.
अरे वा, अरे वा वा.
<laughs> सो खास तुम्हाला हँड ओव्हर करायला आलोय आणि बाकीचं आता मी कुरिअर करायला चाललोय.
अच्छा.
Thank you सांगा मिनल ताईंना सुद्धा.
हो, ते लोक कालच गेली ना मुंबईला, त्यामुळे ते काम चालू होतं ना थोडं, त्याच्यासाठी म्हटलं ते पाणी मारणं गरजेचं आहे ना प्लास्टरला.
हा, ओके ओके, हा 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 हा, ओके.
दादा भेटले होते परवा सोमवारी बाजारात, दादा वहिनी.
हो बोलला बोलला मला, होय होय बोलला.
म्हटलं झालं शक्यतो, म्हटलं मी येणार म्हटलं, पण येईन म्हटलं, फोन नंबर आहे म्हटलं, सगळं आहे म्हटलं.
ओके. आणि मसाला वापरून झाल्यावर आम्हाला फोन करून सांगायचा कसं झालंय.
हो, अगदी जरूर प्रतिक्रिया कळू, त्याच्याबरोबर प्रश्नच नाही.
हा, चांगला वाईट जे काही असेल बिंदास सांगा.
नाही नाही, जे आता जे आहे ते आहे.
ते आहे, हो हो, जे आहे ते आहे. पुन्हा एकदा thank you so much.
Thank you so much.
येऊन माका 2 तास झाले आहे, 2 तास.
ह्या मालकीनी आहेत की नाही?
घरात कमीत कमी 20 माणसं आहेत, 20 माणसं.
मालकीनी
आता ही मालकी नाही, आज ही मालकी होती.
पण एकान सुद्धा माका विचारलं नाही बाबू जराशी घोटभर चाय घेशी काय म्हणून.
या मालकीने
ही मालकी ही मालकी
काय काय रावला सांगा. आता काय करतं वड्यापीठ.
वडे नाही कुळी.
हो सोनी.
तर मुंबईवरून आमचा साखरमणी भाऊ आलाय आहे आणि त्याच्यासोबत बहिणी पण आहेत. हाय बरा, किती दिवस
तू दादरवरनं कोणता
तू सांगशील तेवढे दिवस.
ए जाणार कधी परत?
तू आमचे व्हिडिओ घेते ना, आमचे व्हिडिओ टाकत नाही मग नंतर व्हिडिओ मध्ये.
टाकणार का वेणी? तर मंडळी मी आता हा ऑर्डरचा मसाला घेऊन आलोय आपल्या कणकवलीत आणि इथे पुढे आपले डिलिव्हरीवाले ओळखीचे आहेत, त्यांच्याकडे जाऊन आता मला हे डिलिव्हर करायचं आहे. सो त्याआधी जरा काहीतरी खातो, भूक लागली खूप. आणि मग इथून पुढे गेलं की राईटला माझे डिलिव्हरीवाले आहेत, त्यांच्याकडे जाऊन सुरुवात करतो. तिथे जाऊन त्यांना ॲड्रेस वगैरे नंबर वगैरे बरंच काय गोष्टी आहेत.
तर ही आपली व्हिडिओ बनवायची आधीची ऑर्डर होती. जे आपल्या खूप जवळची फॅमिली मेंबर आहेत तुमच्यासारखे, त्यांनी फक्त 1 मिनिटाच्या व्हिडिओने बघून इतकी आपल्याला ऑर्डर दिलेली होती. त्या सगळ्यांना हे आमचं इकडचं हातचा मसाला आणि आमचं प्रेम जात आहे. सो मसाला वापरल्यानंतर नक्की सांगा कसा होता. आम्ही तुमची रिव्ह्यूची वाट बघतोय. ओके, चला आता हे मसाला तुमच्यापर्यंत सुखरूप पोहोचवण्याची जबाबदारी ह्यांची आहे. आमचं काम झालेला. मसाला तर दिला, आता घरचं सामान घ्यायला आलोय आणि जमलं तर इथून केक पण घेऊ श्वेतासाठी आणि आईसाठी. तर 29 किलो मसाला भरलेला, त्यात पण 2-4 किलो इकडे तिकडे मसाला गेला. हाय, आपल्या Goshta Kokanatli परिवारातील सदस्य.
करतात मच्छी त्या बघ.
अरे भारी.
पाण्यात गेलेत ना पोहायला. तू जाते?
तू जाते बाबू?
ए.
तू जाणार?
शी घाणेरडी. तर देव आमचे इल्ले न्हावणावर. आता देवांची आंघोळ झाली आहे, सगळ्यांनी पाया पडले आणि आता देव पुन्हा एकदा देवळात जाणार. तर आम्ही सगळे नाग्याच्या घरात जेवायला बसलोय. आज सगळी चाकरमानी मंडळी मुंबईला चाललेत आणि रविवार होतो, तर नाग्याच्या घरी चिकनची पार्टी आहे. जिलाक लावल्यान बघलं पद्या, ए पद्या, ही नाग्याची बारकी बहीण दिदू, ही काकी, ती काकी, ही आऊस, ते पप्पा, हे भाऊजी आमचे नवीन हल्लीचेच. आणि ता ह्या नाही काय ता. अरे आर्या, तू गेले 3 दिवस जातेस, काय विषय तुझा? <laughs> रेल्वे स्टेशनला जाऊन परत येते. आणि हा एका संघाचा मालक आहे. काय नाव ते संघाचं, टीमचं नाव काय ते? 12,000 स्पॉन्सर केलेत मी. हा लाव, 12चे 22 तरी येऊन दे. लिंबू 4 घाल.
महाग झाले.
असं नाही करायचं बायो.
देव तुझा भला करो, चांगलो हो गावान दे आणि पुढच्या वर्षी जोड्याने यावा.
काय?
अरे ट्रेन कितीची होती ग? हा सकाळची ना? किती वाजले? हा
त्यांका एकत्र बसू का आता?
हो ना.
नवरा बायको.
असं काय केलं जो नाही, समोरासमोर बसलेत ना, एकमेकात बघून वडे खातले आणि बंगो पितले, असं विषय. की आमची घाईत कशी काय काय लगे बस.
काय नाही झालं, भूक लागली आहे.
हा
तू लेट केलंस.
मी माझा उगाच नाव.
कालचा पण आजचा खा. आता देखो रात का.
हे कसं झालंय? एक नंबर.
आता चोरलं नाही.
आणि हे जेवण आमच्या या काकींनी केलंय. हा नाग्याची काकी. काय नाव तुमचं काकी? ते
योगिता काकी.
काकी मनाकच मागा कसं रे वाटता. आणि एवढ्या दोन मुली आहेत, कोण म्हणेल सांग. आणि ही तर स्टेशनवर ना 3-3 वेळा येते हल्ली, काय विषय कळत नाही. <laughs> चला आता मी जेवतोय, तुम्ही पण जेव घ्या. तर आमच्या हरकुळ गावचा सप्ताह आहे आणि हरकुळ गावात आपल्या पावणा देवी आईचा सप्ताह आहे. सो सगळेजण इथे तांदूळाची डिलिव्हरी करायला आम्ही निघालोय तांदूळ घेऊन.
ऐसा करेगा तू कैसा गुंडा बनेगा रे?
स्क्रीनशॉट मधले नाही लिहिलेस ना? दिली 88.
परत नाव नाही.
तर आम्ही जिथे जिथे थांबतोय तिथे तिथे मसाल्याच्या ऑर्डर जशा येतात तसं आम्ही लिहून काढतोय. पर्सनल असिस्टंट म्हणून सध्या नाग्या कामकाज बघतोय आणि त्याला असिस्ट करतोय मंग्या आणि कॅमेरा धरलाय तो मितेश. आम्ही चौघे मिळून आता गाडीत बघू शकता तांदूळ आहे, हे गरम मसाल्याची पिशवी दिसत असेल इथे इथे.
तो तिकडे मसाला थोडा राहिलेला द्यायचा तो. असं सगळं आम्ही एकंदरीत कुरिअर करायला चाललोय आणि मसाला जो 12-15 किलोचा उरलेला तो कुटायला चाललोय. आणि टोटल आपल्याला आत्तापर्यंत 150 किलोची ऑर्डर आली आहे. तो सगळ्यांचे मनापासून आभार. आणि तुम्ही सगळ्यांनी ठरवलंच तर हे 150 कधी 1,500 होतील हेही कळणार नाही. आणि ह्या उद्योगामुळे कदाचित गावातल्या बचत गटातल्या महिलांना रोजगार मिळेल आणि आमच्यासारख्या ह्या अशा तरुण वर्गाला आणखी एक काहीतरी चान्स मिळेल तुमच्याकडून. सो अजून कोणी ऑर्डर केली नसेल तर नक्की ऑर्डर कराच. तर जेवढ्यांची तांदळाची ऑर्डर होती तिथे झाली आणि पिंटू दादाकडे तिथे गोण्या सोडून आलोय. आता ते बसमध्ये टाकतील, मग मला फोन करतील. मला ड्रायव्हरचा नंबर भेटला की मी ज्यांचे ज्यांचे तांदूळ आहेत त्यांना नंबर देऊन त्यांचा कॉर्डिनेट करून घेईन. आता आपल्याकडे जो शेवटचा लॉट होता मिरचीचा, या 10-12 किलोचा, तो आता कुठून घ्यायचा आहे. सोबतच 2 कुरिअर करायचे मसाल्याचे, ते करून घेऊ. आणि त्यानंतर मग एक वजन काट्याची मशीन विकत घ्यायची आहे, ती विकत घेऊ. तर बहुत काम आहे.
ठीक आहे.
बरोबर. तर आता
मला कस्टमर, मी लोकल कस्टमर असल्यामुळे मला सर्व्हिस पाहिजे, त्यामुळे आम्हाला जी कंपनी सर्व्हिस देते त्या कंपनीची गाडी विकायची. क्वालिटी भर त्याला एक वर्षाचं वॉरंटी असते.
ओके ओके
तर मी ती स्टॅम्पिंग सकट आहे सगळे काटे, शिक्का मारल्या सकट तुम्हाला पडताळणी प्रमाणपत्र सहित देणार, गव्हर्नमेंटच्या अप्रुव्हल कार्डा सकट.
ओके, सगळं Okay okay okay. तर मी आलोय कणकवलीमध्ये आमच्या या नेमळेकर काकांकडे आणि मी त्यांच्याकडून घेतोय आपल्या नवीन बिझनेससाठी वजन काट्याची मशीन. किती म्हणालात 20 किलोची?
4200, 30 किलो 4800,
4200 आणि 4800.
3600 आहे.
30 किलोची कोणती म्हणालात?
हे 30 किलो आहे,
हां,
हा 30 किलो आहे, हा सुद्धा 30 किलो आहे, हा सुद्धा 30 किलो आहे.
ओके, बरं. म्हणजे फक्त 400 रुपयाचा फरक.
हो, 400.
चला, धंदा म्हटलं की इन्व्हेस्टमेंट ही आलीच. घेऊया. तर आपल्या बिझनेसची ही सुरेखा मसाल्याची पहिली वजन काट्याची मशीन तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. ही मला बऱ्यापैकी म्हणजे 4,500, 4,000 किती म्हणालात?
4800.
4800ला गेली. आणि गव्हर्नमेंटची सर्टिफिकेट असते, जसं माझ्याकडे फुल लायसन असणार तसं मला या वजन काट्याची सर्टिफिकेट देखील लागणार. म्हणजे आपण शासनामार्फत व्यवस्थित सगळ्या लायसन घेऊन आपला बिझनेस करतोय, त्याचा हा एक पुरावा, त्याचं सर्टिफिकेट आहे हे. चला आता याची पूजा करू गुरुवारी, म्हणजे उद्या परवा. तर वजन काटा तर घेतला आणि आता मसाला जो आपण घेऊन आलेलो तो इथे दळायला घातलाय. आज आपल्या समोरच्या मिलमध्ये भरपूर जास्त गर्दी आहे आणि मला इतकी वेळ ऑर्डर पेंडिंग ठेवून नाही चालणार. सो मी ह्या मामांकडे आज ट्रायला दिलाय, बघूया आता इथे किती वेळ लागतोय.
तर आता आपण आलो आहे मसाला भरताना आपल्याला जे हे लागणार आहे, काय म्हणतात त्याला, चमचा लागणार आहे, स्पून. तो स्पून घ्यायला आपण आलोय फोंड्यातल्या आपल्या पोऱ्यांच्या दुकानात. आणि हा आहे समऱ्या दादा आमचा गायब आहे, माहीत नाही व्हिडिओ बघेल तेव्हा खुश होईल की नाराज होईल. मला ना ते मसाला भरायसाठी पाऊचमध्ये छोटंसं असं ते असतं ना, गुळका काइंड ऑफ भात काढू कधी कधी वापरतात ते का हँडल असता. अरे there you are, it is perfect.
बरोबर होतो, बरोबर ना?
हा येस येस परफेक्ट आहे. तर मित्रांनो असा होता हा 4 ते 5 दिवसांचा छोटे छोटे घेतलेले फुटेज एकत्र त्याचा कॉकटेल करून बनवलेला आपला हा व्लॉग, ज्यामध्ये आपण परीच्या मामाचं गाव बघायला गेलो, त्यानंतर सातेरी आईचं दर्शन घेतलं, सोबत परीच्या मामाच्या घरी आपण छान चिकनचा बेत होता तिथे चिकनचा आस्वाद घेतला. त्यानंतर वरचेवाडीतला सप्त्याचा जो दुसरा दिवस होता तेव्हा आपण धमाल केली आणि बरेच जण मस्त ती दिंडी एन्जॉय करत होते, चाकरमानी लोकं. आणि आता सगळे चाकरमानी गेले. सोबतच आपण जे मसाल्याचा नवीन बिझनेस सुरू केला आहे त्याला तुम्ही इतका चांगला प्रतिसाद दिला यार. अक्षरशः मी व्हिडिओत 150 बोललो पण आत्तापर्यंत 253 किलोची ऑर्डर आली. सो तुमचा हा विश्वास आणि तुमचं हे प्रेम असंच सदैव आमच्या पाठीशी राहू द्या. आणि आशा करतो की अजूनही जे लोकांनी ऑर्डर केले नसेल ती लोकंही आता ह्या व्हिडिओत नक्की ऑर्डर करतील आणि माझा लोड असाच वाढवतील. 4 दिवस कसेच निघून गेले त्या मसाल्याच्या पाठी. खूप धावपळ, खूप दगदग आहे, पण कोणत्या कामात मेहनत नाही, मेहनत तर सगळ्याच कामात आहे आणि जो मेहनतीला पुरेपूर खरा उतरतो त्यांची स्वप्न पूर्ण होतात. सो मी माझ्या मेहनतीला 100% खरा उतरेन आणि मी जो शब्द दिला आहे की मी माझ्या आईसाठी एक छान मसाल्याचा एक स्टार्टअप उभा करेन, सो त्याला तुम्ही जो सपोर्ट करताय त्यासाठी मनापासून आभार. त्यानंतर आपण आपल्या पावणादेवीच्या देवळातला सप्ताह अटेंड केला आणि परत एकदा आपण तांदूळ आणि मसाला घेऊन गेलो. सोबतीला कधी बॉबी दिसला, कधी तेजस दिसला, माहीत नाही आता या व्हिडिओत दिसला की नाही, मला आता आठवत नाही. पण नागेश आहे, नागेशचे घरचे सगळे गेले. नागेशच्या काकीच्या घरी पण आपण, नागेशच्या घरी आपण जेवणाचा आनंद घेतला, काकीच्या आजच्या जेवणाचा. नागेशची सगळी भावंडं मुंबईला परत निघून गेली. नाग्या तितका थांबलाय कारण माझा वाढदिवस आहे उद्या 15 मार्चला. सो सगळ्यांनी मला हॅपी बर्थडे बोलायला विसरू नका. हॅपी बर्थडे अंड्या अनिकेत, जे तुम्ही मला समजता ते. बाकी उद्याचा व्लॉग तर बघायलाच, उद्या आम्ही बाहेर चाललो आहे. सो काही साखरमणी पुन्हा माझ्या बर्थडेसाठी येत आहेत. तुम्हाला एकंदरीत हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर माझ्यासारखं जे काळ्या कलरचं बटन आहे ते दाबून सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ आपोआप तुम्हाला वॉलवर दिसेल. बाकी लाईक केलं नसेल तर एक लाईक आपल्या माणसासाठी करा, लिंक शेअर करायला विसरू नका. आणि मसाल्यासाठी अजून कोणी ऑर्डर केली नसेल तर नक्की खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतोय, सोबत सांगतोय सुद्धा 7738002260 हा माझा पर्सनल व्हॉट्सअप नंबर आहे. फक्त व्हॉट्सअपला मी तुम्हाला रिप्लाय करू शकतो. सो मला तिथे कॉन्टॅक्ट करा. भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या, सैन राहा.